Good evening. तर सर्वांना आता चार वाजलेले आहेत, तर आम्ही चाललेलो आहोत डीमार्टला. तर काय काय खरेदी करणार आहे तुम्ही नक्की पहा, मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. बाय बाय. बघा पिशवी चालली.
तर इथं पाहू शकता, इथं चाललो होतो आम्ही डीमार्टला. तर गाडीवरती चाललो होतो, जास्त काही सामान नव्हतं आणायचं असं ठरवून चाललो होतो. पण तिथे गेल्यावर काय काय झालं ते तुम्ही नक्की पहा व्हिडिओ लास्टपर्यंत. काय काय घेतलं, काय काय म्हणजे केवढं घ्यायचं होतं आणि के किती घेतलं किंवा किती कमी घेतलं ते नक्कीच पहा व्हिडिओ. चला तर मग बाय बाय. आता पुढच्या याला डीमार्टमध्ये भेटूया आपण. तर आता इथे तुम्ही पाहू शकता आम्ही फायनली डीमार्टमध्ये आलेलो आहे. इतकी गर्दी होती ना, भयानक गर्दी, कारण का लोक दिवाळीचं सामान घेण्यासाठी आत्ताच एवढी भयानक आणि अप्रतिम गर्दी होती. आणि फायनली नंतरला मी खाली आले. तर आम्ही इथं सामान घे घ्यायला गेलो, फक्त एक पिशवी थोडंसं सामान आणायचं होतं, पण आता घेऊन आलो. तीन आमच्याबरोबर आल्या तीन पिशव्या. तीन पिशव्या म्हणजे आम्ही चारला गेलो होतो तर सातला घरी आलो. एवढी डीमार्टमध्ये गर्दी होती. आणि तीन पिशव्यांचं बिल किती आले असेल तर तुम्हाला मी दाखवते. हा एवढा मोठा बिल आहे, फक्त तीन पिशव्यांमध्ये किती सामान आलं असेल तर हातभर बिल आलेलं आहे. एवढं डीमार्टला गर्दी होती, कारण का आता दिवाळीच्या खरेदीसाठी लोकांची भयानक गर्दी होती. आणि आता वाजलेले आहेत सात, आम्ही चारला गेलेलो, आलो सातला घरी.
ते बघा किती सामान भरलेलं आहे इथे. तर हे जे सामान आहे ना, हे माझं दोन महिन्याचं सामान आहे, पाहू शकता. हा माझा दोन महिन्याचा किराणा असतो. चा दोन चार हजार रुपये माझ्या किराणाला जातात. दोन महिने म्हणून किराणा भरते, दर महिन्याला किराणा नाही भरत. तर पाहू शकता हे टाईटचे साबण आहे, हे संतूर साबण, गुड नाईट आहे, इथं हे लिक्विड आहे आणि हे जे आहे ते मेहंदी वगैरे आहे. तर हे जे आहे पाहू शकता तुम्ही, हे दावतचं तांदूळ आहे. तर हे दावतचं तांदूळ कधी कधी बिर्याणी वगैरे बनवायला बरं पडतं. तर हा काहीतरी फोर्टी फायला पडतो अर्धा किलोचा. तसं दुकानामध्ये काहीतरी सिक्स्टीला आहे, पण मी डीमार्टमध्येच भरते. आणि हे जे आहे हे हे आहे आपलं बाथरूममध्ये लावण्यासाठी. तर इथं हा मैदा वगैरे आहे, हा मैदा जो आहे हा अर्धा किलोचं पॅकेट आहे. तर हे चोकस वगैरे आहे, गूळ आहे, परफ्यूम वगैरे लागतात आम्हाला. हे माझ्या मिस्टरांचं आहे. तर हे मधाची बॉटल आहे, हे सकाळी गरम पाण्यात प्यायला लागतं. हे घी आहे, पावडर आहे कपड्याची आणि हे प्रिल लिक्विड आहे, हे मी याचं वापरते. तर हे पण आहे, हँडवॉशसुद्धा आहे, हिमालयाचा आहे. हे खूप छान असतो, तुळशीचा आणि याचा आहे, तो खूप छान ला म्हणजे ॲक्च्युली हा खूप छान आहे. आणि हा मी हे कपड्यांसाठी मला डेली लागतं. हे माझ्या मुलीची पावडरचा डब्बा आहे हिमालयाचा. मी मी तिचा जन्म झाल्यापासून मला डॉक्टरने हीच सजेस्ट केलेली आहे. खूप भारी आहे, याचा ब्रँड खूप छान आहे आणि याचा रिझल्टसुद्धा छान आहे. माझ्या मुलीला मी साबण, शॅम्पू, बॉडी लोशन वगैरे सगळं मी हेच वापरलेलं आहे, त्याच्यामुळं मी हेच वापरते तिला लहानपणापासून, दुसरं काहीही वापरत नाही. तर तिथं जे आहे ते खाण्याच्या वस्तू आहे सगळं माझ्या.
पाहू शकता हे सगळं खाण्याच्या वस्तू आहे. आणि ती जी आहे तर हे जे आहेत हे जे खजूर, तर हे खजूर मी सकाळी आम्ही तिघंसुद्धा दोन दोन खातो. हे खजूर आहे ना, जे काळेवाले खजूर आहे, ते खजूर खूप अतिशय उपयुक्त आहे आपल्यासाठी, म्हणजे खूप फायदेशीर आहे. डेली खाल्लं ना, रोज डेली दोन खायचे सकाळी उठल्यावरती, आणि ना खूप रक्तासाठी खूप त्याचा फ- फायदा होतो आपल्याला. ज्याला रक्त कमी असेल ना त्याचा खूप फायदा होतो, किंवा जॉईंट्स वगैरे असं म्हणजे आपण बोलतो ना शरीरामध्ये कमजोरी वगैरे येते, तर त्याच्यासाठी फायदेशीर आहे. आणि मी सकाळचे दोन पद हे ख- खाते. आणि हे आहे, आणि हे जे आहे हे वुमन्स प्लस, हे मी रोज डेली दुधामध्ये घेते आणि याची पण पावडर घेते. ही मी खूप दिवस झाले घेते आणि मला खूप फरक पडला आहे. माझी कंबर दुखते, ज्याचं सी सेक्शन झालेलं आहे, म्हणजे सी सीझर झालेला आहे त्यांच्यासाठी तर खूपच, असं कोणी घेऊ शकतं, असं काही नाही की फक्त सी सेक्शनवाल्यांनीच घ्यायला पाहिजे, पण हा वुमन्स सगळ्या महिलांसाठी हा हे घेतलंच पाहिजे महिलांनी ज्यांना कमरेचा जॉईंटचा वगैरे त्रास आहे. कारण का तीसीनंतर ज्या ज्या महिलांचं तीस नंतर वय होतं तेव्हा अं, कामापासून त्यांना म्हणजे काम करून वगैरे किंवा असं याच्यामध्ये अं, को- कामाचा लोड वगैरे असला तर कंबर वगैरे दुखतेच, तर हा त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे. मला तर खूप म्हणजे खूप फरक पडलेला आहे मला. आणि बिलकुल माझी खूप पहिल्यांदा कंबर वगैरे दुखायची, तर माझी बिलकुल बी कंबर आता दुखत नाही. याच्यामध्ये फ्लेवर आहे, कॅरमल फ्लेवर आहे हा, त्याच्यामध्ये चॉकलेटसुद्धा भेटतो, पण मला हाच फ्लेवर आवडतो त्यामुळे मी हे घेते. रोज सकाळी अर्धा एक कप दुधामध्ये दोन चमचे घ्यायचे आहेत आणि आपले बोन्स वगैरे खूप स्ट्रॉंग होतात. तर असा जो आहे माझा किराणा, हा दोन महिन्याचा किराणा मी भरलेला आहे. तर ह्याचं जे बिल झालेलं आहे याचा असे चार हजार सातशे काहीतरी बिल झालेलं आहे, कारण का आता महागाई दिवसेंदिवस वाढत गेलेली आहे. आणि पाहू शकता ही ग्रीन टीसुद्धा मी घेते, हे माझे मिस्टर ग्रीन टी घेतात रोज सकाळी, अ, चाय वगैरे नाही पित, तर हे दोन पॅकेट लागतात, कारण का मध्येच मग हा एक महिनाभर चालतो, कारण का एका याच्यामध्ये काहीतरी मला वाटतं किती पीस असतात, अ, पंचवीस बॅग असतात, पंचवीसच असतात, त्याच्यामुळे तो संपतो आणि मग नंतरला परत मग राहिलं तर राहून जातो. पण गरम पाण्यामध्ये घेतलं खूप याचा खरंच फायदा होतो आणि झालेला आहे. तर हे खूप छान आहे. हे दोन पॅकेट आणले मग मी दर महिन्याला दोन पॅ-, मग कारण का परत परत जावं लागत नाही, मग याच्यामुळे दोन पॅकेट घेऊन येते. तर असा आहे माझा किराणा, पाहू शकता. तर आता मी याला तुम्हाला कसं वाटलं माझा ब्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.